महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या गुन्हेगारीसोबतच महिला अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस आपल्याला वाढताना दिसत आहेत. उरुळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीतील कोरेगाव मूळ भागात एका तरुणानं एका तरुणीला शरीरसुखाची मागणी केली होती. याला तरुणीनं विरोध केल्यानं त्या तरुणीचा राग मनात धरून तरुणीला झुडपात नेऊन दगडानं मारून खून केल्याची धक्कादायक बाब घडल्याचा प्रकार समोर आला आहे. हा तपास चालू असताना पोलिसांनी जवळपास दोनशेहून अधिक व्यक्तींकडे तपास तसेच तसेच सत्तरहून अधिक सीसीटीव्ही तपासणी केली असता एक संशयित तरुण मोटारसायकलवर घटनास्थळ रोड उरुळी कांचन नायगाव रोडवरून जाताना दिसल्यानं संशय निर्माण झाल्यानं आरोपीच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवून संबंधित आरोपीला ताब्यात घेतल्यावर तपासादरम्यान घडलेला सविस्तर प्रकार उघडकीस आला. ऐन दिवाळीत पोलीस दिवस रात्र पळत होते, अनेक ठिकाणी तपास करत होते. अखेर पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं. या गुन्ह्याचा खुलासा उरुळी कांचन पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईमध्ये उघड झाल्याची माहिती पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी पत्रकार परिषद घेतेवेळी दिली आहे.